राहुनी गेले आधी दयानिधी संत ते तेणेची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. हा पंथ आम्हाला संप्रदायानं दिला, संतांनी हा पंथ आम्हाला दिलेला आहे. संतांच्या मागे जा, मात्र शास्त्राच्या विरुद्ध आचरण करू नका.
अकृत्य लोकी वाळावेगा.
अकृत्य ते लोकी वाळावे गा, कृत्याकृत्य विवेकी शास्त्रेची करावे पारखी, अकृत्य ते लोकी वाळावे गा.
कृत्याकृत्य विवेकी.
कृत्य आणि अकृत्य या संबंधाने, या विवेका संबंधाने शास्त्राचं ग्रहण करा. आणि मग अकृत्य जे आहे, अर्थात जे करू नये, ग्रहण जे करू नये ते वाळावे. त्याचं काय करावं? त्याग करावा. शास्त्रानं सांगितलं हे करा, इदम करू, मग करा. इदम मा करू, हे करू नका, मग करायचंच नाही. अशा प्रकारचा विचार, शास्त्रीय विचार आणि विवेक आपल्या जीवनात महाराज असला पाहिजे, असला पाहिजे. त्याशिवाय आपल्या मानवी जीवनाला अर्थ नाही. नाहीतर पशुमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक काय मला सांगा, फरक काय? एका गाढवानं काय केलं, रस्त्यामध्ये विष्ठा केली गाढवानं. आणि एक मग विद्यार्थी होता, शिष्य, त्या शिष्यानं गुरूंना विचारलं, म्हणे महाराज गुरुदेव, आपण मला आताच काही नियम सांगितले होते की असं वागावं, असं वागू नये, असं करावं, तसं करू नये. या गाढवानं रस्त्यामध्येच या ठिकाणी कार्यक्रम केला म्हटले, यानं असं का केलं? लक्षात घ्या, दृष्टांत छोटासा आहे पण बोध महत्वाचा आहे. गुरूंनी सांगितलं गाढवाला शास्त्राचे नियम नसतात. म्हणजे वाक्याचा अर्थ समजला तर बघा.
संताचा महिमा संतची जाणती, इतरांच्या गती
वा, दुर्लभ या गते आणि काशी. शास्त्राचे नियम गाढवाला नसतात. अर्थात शास्त्राच्या विरुद्ध जो वागतो त्याला गाढव म्हणा. विठाल. महाराज, जगात जे पूजन होतं ना, वंदन होतं ना, ते विद्वत्तेचं होतं. ज्ञानाचं पूजन होतं जगामध्ये. अज्ञानाला, ज्याला काहीच कळत नाही त्याला कोण विचारते? आपण म्हणतो बस खाली, तुला किती कळतंय मला माहिती आहे, उठून बोलण्याची गरज नाही, बसा. किंमत नसते महाराज अज्ञानी माणसाला. जगामध्ये जी आज किंमत आहे ती कोणाला? ज्ञानाला किंमत आहे, ज्ञानाला किंमत आहे. एक सुभाषित आहे महाराज, गोड सुभाषित आहे. त्याच्यामध्ये असं वर्णन केलं, विद्वत पंच नृपत्वंच नैव तुल्यम कदाचन. स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. याचा अर्थ असा आहे, विद्वत्ता आणि राजेपणा यांची तुलना कधीही होऊ शकत नाही. नृपत्वंच म्हणजे राजेपण, सत्ता आणि विद्वत्ता यांची तुलना कधीही होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे, स्वदेशे पूज्यते राजा, ज्या देशावर राजाची सत्ता आहे त्या देशामध्ये राजाची पूजा केली जाते, त्याला सन्मान दिला जातो. मग सत्तेचा सन्मान हा सीमित आहे, मात्र विद्वत्ता जर असेल, विद्वान जर असेल, ज्ञान जर असेल तर त्याच्या देशातही त्याला किंमत आहे, मान सन्मान आहे आणि कुठेही जाऊ द्या जगामध्ये त्याला मान सन्मान दिला जातो. विवेकानंद साता समुद्राच्या पलीकडे गेले त्या धर्मसभेमध्ये, तिथंही त्यांना गुरु म्हणून तिथल्या लोकांनी पूजलं महाराज. का? एक संन्याशी होते म्हणून, भारतातले होते म्हणून, का त्यांच्याकडे फार मोठी संपत्ती होती म्हणून? कोणत्या कारणाने त्यांचं पूजन आजही केलं जातं? त्यांच्याकडे ज्ञान होतं म्हणून. लक्षात घ्या, ज्ञानेश्वर महाराज 750 वर्ष झाले तरी सुद्धा रोज समाधीला दुग्धाभिषेक आहे, रोज माऊलींचं पूजन आपण आज करतोय. का? कशासाठी आहे? त्या काळापासून जे राजे होत गेले त्यांच्या समाधीची कोणी पूजा करतंय का? त्या काळामध्ये जो राजा असेल, नंतर जे आतापर्यंत राजे झाले त्यांचं कोणी वंदन पूजन करतं का? नाही. ज्ञानेश्वर महाराज 750 वर्ष झाले तरी सुद्धा जगाला वंद्य आहे. कशासाठी?